सिन्नर पोलीसांची उल्लेखनीय कामगिरी, शासनाने बंदी घातलेल्या मांगूर माशांची वाहतूक करणारी टोळी गजाआड. सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे, सिन्नर पोलीस ठाणे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार राष्ट्रीय हरित लवाद, नवी दिल्ली यांनी प्रतिबंधित केलेल्या मांगूर जातीच्या माशांची काही इसम आयशर ट्रकमधून पुणे येथून परराज्यात बेकायदेशीरपणे वाहतूक करून घेऊन जाणार आहेत, अशी गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांनी पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस हवालदार वाहक समाधान बोराडे, नितीन डावखर, अमोल शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड, प्रशांत सहाणे असे पथक तयार करून संगमनेर नाका येथे नाकाबंदी कारवाई करण्याकामी आदेशित केलं. त्याप्रमाणे संगमनेर नाका सिन्नर येथे सदरचे पथक नाकाबंदी करत असताना मिळालेल्या बातमीप्रमाणे समोरून एक आयशर कंपनीचा तपकिरी रंगाचा क्रमांक एम पी शून्य नऊ ए एफ सतरा एकोणीस असा असलेला मालवाहू ट्रक येताना दिसला. सदरचा ट्रक थांबवून वाहन चालकास वाहनातील मालाबाबत विचारपूस केली असता चालकाने वाहनात मासे असल्याबाबत सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण यांनी सदर गाडीतील मालाच्या वाहतुकीचा परवाना व कागदपत्रांची चौकशी केली असता त्यांच्याकडे काहीही कागदपत्र मिळून न आल्याने सदरचे वाहन पुढील तपासकामी पोलीस ठाण्यास आणले. त्यानंतर सदर गाडीची पाहणी केली असता सदर गाडीस मागील बाजूस काळ्या रंगाची ताडपत्री अंथरून त्यात पाणी भरून त्यामध्ये मासे सोडलेले दिसले. माशांच्या बाह्य वर्णनावरून मत्स्यपालन, विक्री व वाहतुकीस प्रतिबंधित केलेल्या मांगूर प्रजातीचे मासे असल्याचे दिसून आल्याने पुढील कारवाई करण्याकामी पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांनी जिल्हा मत्स्य विकास व व्यवसाय कार्यालय येथील श्री किशन वसंतराव वाघमारे, प्रभारी सहाय्यक आयुक्त, मत्स्य व्यवसाय, नाशिक यांना फोनद्वारे माहिती देऊन कारवाई करण्याकामी पोलीस ठाण्यास बोलावून घेतलं. श्री किशन वाघमारे यांनी सदर वाहनाची पाहणी करून त्यात असलेले मासे हे शासनाने मत्स्यपालन, विक्री व वाहतुकीस प्रतिबंधित केलेले मांगूर प्रजातीचे असल्याचे सांगितले. त्यानंतर श्री किशन वसंतराव वाघमारे, प्रभारी सहाय्यक आयुक्त, मत्स्य व्यवसाय, नाशिक यांनी सदर वाहन चालक व सोबत असलेला इतर दोन इसम यांच्याविरुद्ध दिलेल्या फिर्यादीवरून सिन्नर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सदतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस, दोनशे पंच्याहत्तरसह अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहाचे कलम अठ्ठावन्न व एकोणसाठ व पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम तीन, पाच, पंधरा प्रमाणे दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करून सदर आयशर ट्रक व वाहनातील चार पॉईंट सहा टन वजनाचे मांगूर मासे असे एकूण पंचवीस लाख साठ हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर वाहन चालक लुणाजी रतन ताड, वय पंचावन्न वर्ष, राहणार वॉर्ड नंबर तेरा, दलपुरा धार, मध्य प्रदेश पंचेचाळीस एक्केचाळीस सोळा, तसेच त्याच्यासोबत असलेले लोकेश बागुलाल गतय्या, वय चाळीस, राहणार बागडी, तालुका लालसा, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश. करण हरिरामलाल चौहान, वय एकवीस वर्ष, राहणार रामपुरा मांडव, तालुका लालसा, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश यांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, नाशिक ग्रामीण, अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, नाशिक ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कांतीलाल पाटील, निफाड विभागचे मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक श्री हेमंतकुमार भामरे, सिन्नर पोलीस ठाणे यांनी दिलेल्या आदेशान्वये सिन्नर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस हवालदार वाहक समाधान बोराडे, नितीन डावखर, अमोल शिंदे, पोलीस शिपाई कृष्णा कोकाटे, प्रशांत सहाणे, अमोल सूर्यवंशी, आप्पासाहेब काकड यांच्या पथकाने केलेली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण या करीत आहेत.